भारतात मान्सून दाखल होण्याची तारीख हवामान विभागाने जाहीर केली, पण हवामान अभ्यासकांच्या मते तारीख कोणती आहे, कोणत्या तारखेला पाऊस येत असतो, कधी मान्सून दाखल होणार? केरळमध्ये मान्सून आल्याची चर्चा सुरू झाली, त्यामुळे तो महाराष्ट्रात कधी येणार याची उत्सुकता आहे. गेल्या वर्षी मान्सून महाराष्ट्रात येताना खूप उशीर झाला होता. यंदा तसेच होणार की तो वेळेवर येणार, हे आज प्रत्येकाच्या मनात हा प्रश्न आहे. महाराष्ट्रात मान्सून अकरा जून रोजी दाखल होईल की नाही याविषयी देखील हवामान विभागाने एक त्या ठिकाणी अंदाज दिलेला आहे. व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत हवामान विभागाने महाराष्ट्रात केव्हा मान्सून येईल याची तारीख जाहीर केलेली आहे, मग तो केरळमध्ये कधी दाखल होईल, महाराष्ट्रात केव्हा होईल, कोणत्या जिल्ह्यांना जबरदस्त त्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जबरदस्त पाऊस होईल. सुरू करूयात हा व्हिडिओ. उन्हा उन्हाळ्याने किंवा उन्हाच्या उष्णतेमुळे लोक हैराण झालेत, पण आता नागरिकांना लवकर दिलासा मिळ मिळणार आहे. मान्सून रविवारी एकोणावीस मे रोजी अंदमानात दाखल झालेला आहे, मग तोच केरळमध्ये एकतीस मे रोजी येणार आहे असं हवामान खात्याने सांगितलं आहे. यंदा पाऊस खूप चांगला आहे असे संकेत देखील देण्यात आलेले आहे. त्यातच नैऋत्य मोसमी वारे बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडील काही भागात आणि दक्षिण अंदमान समुद्रात दाखल झाल्याचं भारतीय हवामान विभागाने जाहीर केलं. मान्सूनची उत्तरेकडची सीमा मालदीवच्या काही भागात, निकोबार बेटांमध्ये तसेच दक्षिण अंदमान समुद्रातून जात असल्याचा हवामान खात्याने जाहीर केलंय. एकतीस मे पर्यंत मान्सून भारताच्या मुख्य भूमी भूमीवर म्हणजेच केरळमध्ये दाखल होईल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवली होती. पण मग याचं पुढं काय झालं हा प्रश्न अजून आहेच. त्यातच हवामान विभागाने महाराष्ट्रामध्ये पूर्ण राज्यभर केव्हा पाऊस पडेल याची देखील त्या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. सध्या दक्षिण भारतात अनेक ठिकाणी मान्सून पूर्ण सरी बरसत आहेत. त्यातच तामिळनाडू आणि केरळमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. दोन दिवस तिथे रेड अलर्ट देखील देण्यात आला आहे. भरपूर राज्यांमध्ये रविवारी पावसामुळे पाणी साचलेलं आहे. वादळी वारे आणि पावसाचा इशारा देखील भरपूर राज्यामध्ये, महाराष्ट्रात देखील देण्यात आलेला आहे. दरम्यान महाराष्ट्रात उष्णतेची लाट आणि वादळी पाऊस एकाच वेळी पाहायला मिळत आहे. मग आता मान्सून नेमकं केव्हा येणार? एल निनो हा जो काही इफेक्ट आहे ज्यामुळे मागच्या वर्षी तो सक्रिय झाला होता आणि ज्यामुळे जे काही वातावरण आहे त्याची एक विपरीत परिणाम झाला होता, ज्यामुळे पूर्ण महाराष्ट्रभर पावसाचं प्रमाण अतिशय कमी झालं होतं, सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला होता. मग आता हवामान विभागाने याविषयी खूप चांगल्या पावसाचे संकेत दिलेले आहे. हवामान विभाग असे म्हणतं की यंदा एक दिवस आधीच म्हणजेच एकतीस मे रोजीच केरळात पाऊस दाखल होणार आहे. मग राज्याविषयी काय सांगितले? आता दरवर्षी मान्सून एक जून रोजी केरळमध्ये दाखल होतो, पण हवामान खात्याच्या अंदाजानुसार यंदा एक दिवस आधीच म्हणजेच एकतीस मे रोजी मान्सून केरळमध्ये येणार आहे.
हवामान विभागानं जाहीर केलेल्या तारखेला चार दिवस कमी जास्त होण्याची शक्यता आहे असे देखील सांगितलेलं आहे. म्हणजे एकतीस मेला केरळमध्ये हा दाखल होईल, पण चार दिवस अलीकड पलीकड म्हणजे चार दिवस अलीकड म्हणजे एक पंचवीस ते सव्वीस तारीख होऊ शकते किंवा चार ते पाच जून होऊ शकते. त्यामुळे अठ्ठावीस मे ते तीन जून दरम्यान मान्सून केरळमध्येच म्हणजे भारताच्या मुख्य भूमीमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. आता हा जो काही मान्सून आहे हा केरळमध्ये येण्यापूर्वी आता सध्याची स्थिती त्याची असं आहे की तो अंदमान आणि निकोबार बेटावर त्याचा शिरकाव झालेला आहे. दरवर्षी एकवीस मे रोजी या बेटावर मान्सून येत असतो. हवामान विभागाच्या अंदाजानुसार तो आता एकोणीस मेलाच त्या ठिकाणी धडकलेला आहे आणि गेल्या वर्षी अंदमान आणि निकोबार बेटावर एकोणीस मे रोजीच त्या ठिकाणी मान्सून आला होता. त्यामुळे हे काही नवीन नाही आहे. मागच्या वर्षी तो याच दिवशी आला होता. पण मात्र गंमत मागच्या वर्षी काय झाली होती की मग आता राज्यात कधी येईल हे तर आपण समजूनच घेऊ, पण मागच्या वर्षी नेमका काय प्रॉब्लेम झाला होता की केरळमध्ये तो नऊ दिवस उशिराने आला होता. म्हणजे तो आठ जूनला पोहोचला होता, म्हणजे तो आठ नऊ दिवस लेट आला होता. मग आता यंदा त्यात काही बदल होतो का ते आता पाहणं खूप औत्सुक्याचं ठरणार आहे. आता राज्यात केव्हा येणार ह्याची तारखा त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात त्याचे अंदाज आलेले आहेत, जे जाणून घेतल्यानंतर तुम्हाला खूप त्या ठिकाणी आनंदाचा धक्का बसणार आहे. पण प्रश्न होता एल निनोचा. एल निनोमुळं काय होणार हा प्रश्न मागच्या वर्षी होता आणि या वर्षी आहे. आता काय होतं, गेल्या वर्षी एल निनो सक्रिय होता तर तो यंदा संपुष्टात येत आहे, म्हणजे एल निनोचा इफेक्ट पूर्णतः झिरो त्या ठिकाणी होत आहे. तीन ते पाच आठवड्यात एल निनोची स्थिती निर्माण होण्याचा अंदाज. गतवर्षी एल निनो दरम्यान सामान्यपेक्षा कमी पाऊस झाला, यंदा मात्र एल निनोमुळे चांगला पाऊस होण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. त्यामुळे आता पूर्ण महाराष्ट्रभर चर्चा सुरू झालेली आहे, कारण की केरळमध्ये जी काय येण्याची तारीख ठरलेली आहे, अंदमानमध्ये देखील त्याची आगमन त्या ठिकाणी झालेले आहे, त्यामुळे पूर्ण उत्सुकता आहे आणि त्यातच हवामान विभागाने तारखा देखील जाहीर केलेल्या आहेत आणि त्यामुळे आता औत्सुक्याचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. हवामान विभागाने अगदी चांगल्या पावसाचे संकेत त्या ठिकाणी दिलेले आहेत. यावर्षी पाऊस देखील खूप चांगला पडणार आहे. त्यातच एक ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ डॉक्टर अनुपम कश्यपी यांनी देखील एक विशेष त्या ठिकाणी अंदाज किंवा एक परिस्थिती सांगितलेली आहे, ज्यामध्ये मान्सून येण्यासाठी त्यांचं असं म्हणणं आहे की पोषक वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळे रविवारी मान्सूनमध्ये जो काय मान्सूनचा पाऊस आहे तो अंदमानमध्ये दाखल झाला. तसेच बंगालच्या उपसागरामध्ये देखील एक विशेष प्रकारचा कमी दाबाचा पट्टा जो आहे तो तयार होत आहे. त्यामुळे मान्सून पुढे सरकण्यासाठी जे काय वातावरण आहे ते योग्य राहणार आहे. पूर्वी अंदमानमध्ये एकोणीसलाच त्या ठिकाणी पाऊस सुरू त्या ठिकाणी झाला होता, मान्सून दाखल झाला होता, पण तो जो काय आठ नऊ दिवस लेट झाला होता, आठ जूनला पोहोचला होता, आता तसं होणार नाही, तर तो अठ्ठावीस मे ते तीन जून दरम्यान मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. मग आता हे झालं मान्सून केरळमध्ये केव्हा येईल याविषयीची माहिती. अठ्ठावीस जून ते ती अठ्ठावीस मे ते तीन जूनच्या दरम्यान तिथे होणार आहे. मग आता राज्यात कधी येणार?
कारण की काय झालंय, राज्यामध्ये अनेक ठिकाणी वादळी वारे आणि पावसाचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान महाराष्ट्रात काही ठिकाणी उष्णतेची लाट आहे, तर काही ठिकाणी उष्णतेची लाट आणि वादळी पाऊस देखील पाहायला मिळत आहे. दक्षिण भारतात काही राज्यांमध्ये प्रचंड पाऊस सुरू झालेला आहे. केरळमध्ये अवकाळी पावसाने किंवा आंध्र प्रदेशमध्ये देखील अवकाळी पावसामुळे त्या ठिकाणी जे आहे वादळी पावसामुळे पाणी साचलेलं आहे. गोव्यामध्ये देखील त्या ठिकाणी उष्णतेची लाट, दमट वातावरण असं तयार झालेलं आहे. मग आता त्यातच हवामान खात्याने एक इशारा दिला आहे, एक इशाऱ्याच्या माध्यमातून जाहीर केलं आहे की एकतीस मेपर्यंत माणूस जो काय मान्सून आहे भारताच्या मुख्य भूमीवर म्हणजे केरळमध्ये दाखल होईल. साधारणपणे मान्सून एक जूनच्या आसपास म्हणजे एक ते पाच जूनच्या आसपास तो त्या ठिकाणी केरळमध्ये असेल. तो दहा जूनच्या आसपास गोव्यामध्ये असणार आहे. त्यानंतर तो येणाऱ्या एक ते दोन दिवसामध्ये मुंबईमध्ये असेल आणि पंधरा जून जवळपास एक अकरा ते पंधरा जूनच्या दरम्यान तो पूर्ण महाराष्ट्रभर पाऊस असण्याची शक्यता त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पण दरम्यान काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे, काही ठिकाणी वातावरण कोरडं राहणार आहे, काही ठिकाणी अवकाळी पावसाची देखील शक्यता त्यामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. आता मान्सून दाखल झाला म्हणजे काय की अवकाळी पाऊसही सुरू आहे, मग काही ठिकाणी आपल्याला असंही वाटू शकते की मान्सून आला की काय, पण तसं काही नाही आहे. पाऊस हा सलग झाला पाहिजे, कंटिन्यू पाऊस राहिला पाहिजे, त्याचेसुद्धा काही मापदंड आहेत, तर त्यानुसार त्या ठिकाणी तो दाखल झाला की नाही याची नोंद त्या ठिकाणी घेतली जाते. नक्कीच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून याविषयी नक्कीच अपडेट देणार आहात. तर या अपडेट घेण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नक्कीच कमेंटमध्ये देखील तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ आवश्यक आहे त्यावेळी तुम्ही प्रश्न विचारू शकता. धन्यवाद.